Kolhapur च्या बाजारपेठेत पालेभाजी आणि फळभाज्यांचे दर तेजीत आहेत. गेल्या आठवड्याच्या तुलनेत काही भाज्यांचे दर वीस ते पंचवीस टक्के वाढले आहेत, तर काही भाज्यांच्या दरात चाळीस टक्क्यांपर्यंत वाढ झाली आहे. आवक घटल्यानं भाजीपाल्याच्या दराला तेजी आली आहे. अगोदरच महागाईनं होरपळणाऱ्या सर्वसामान्यांना भाजीपाल्याच्या दरवाढीमुळे आर्थिक फटका बसतोय. Kolhapur शेती उत्पन्न बाजार समितीच्या मार्केट यार्डात फळभाजी आणि पालेभाजीची आवक कमी होऊ लागली आहे. आज मार्केट यार्डात कोबीची पाचशे अडुसष्ट पोती आवक झाली. वांगी चारशे सतरा बॉक्स, टोमॅटो सोळाशे अठ्ठावन्न कॅरेट, हिरवी मिरची पाचशे छप्पन्न पोती, ढबू मिरची तीनशे एकवीस पोती, गवार दोनशे एकोणनव्वद पोती, कारली एकशे सात बॉक्स, भेंडी तीनशे एकावन्न करंडी, दोडका एकशे तेरा बॉक्स, बीन्स अठ्ठावीस पोती, दुधी भोपळा एक्केचाळीस बॉक्स, गाजर सत्तेचाळीस पोती, फ्लॉवर दोनशे पासष्ट पोती, कोथिंबीर सेहेचाळीस हजार पेंडी, मेथी तेरा हजार पेंडी, पालक तीन हजार दोनशे पेंडी अशी आवक झाली आहे. मागणीच्या तुलनेत आवक कमी असल्यानं भाज्यांचे दर वाढले आहेत. साधारण वीस ते पंचवीस टक्के दर वाढल्यानं सर्वसामान्यांना आर्थिक चटके बसतात. भाजीचे नाव कोबी. गेल्या आठवड्यातील दर प्रति नग पंधरा रुपये, आजचे दर प्रति नग वीस रुपये. वांगी प्रति किलो चाळीस ते पन्नास रुपये, प्रति किलो पन्नास ते साठ रुपये. टोमॅटो प्रति किलो पंधरा ते वीस रुपये, प्रति किलो पंचवीस ते तीस रुपये. हिरवी मिरची प्रति किलो ऐंशी रुपये, प्रति किलो ऐंशी ते नव्वद रुपये. ढबू मिरची प्रति किलो साठ रुपये, प्रति किलो ऐंशी रुपये. गवार प्रति किलो ऐंशी रुपये, प्रति किलो ऐंशी रुपये. भेंडी प्रति किलो चाळीस रुपये, प्रति किलो चाळीस रुपये. बीन्स प्रति किलो शंभर रुपये, प्रति किलो एकशे वीस रुपये. हिरवा वाटाणा प्रति किलो ऐंशी ते शंभर रुपये, प्रति किलो शंभर ते एकशे वीस रुपये. दुधी भोपळा प्रति नग दहा रुपये, प्रति नग वीस रुपये. गाजर प्रति किलो ऐंशी ते शंभर रुपये, प्रति किलो शंभर रुपये. आलं प्रति किलो शंभर ते एकशे वीस रुपये, प्रति किलो शंभर ते एकशे वीस रुपये. फ्लॉवर प्रति नग दहा ते पंधरा रुपये, प्रति किलो वीस रुपये. दोडका प्रति किलो चाळीस ते साठ रुपये, प्रति किलो साठ ते ऐंशी रुपये. कारली प्रति किलो चाळीस ते पन्नास रुपये, प्रति किलो साठ रुपये. काकडी प्रति किलो चाळीस रुपये, प्रति किलो साठ रुपये. वरणा प्रति किलो ऐंशी रुपये, प्रति किलो शंभर रुपये. लसूण प्रति किलो शंभर ते एकशे पन्नास रुपये, प्रति किलो दोनशे ते दोनशे पन्नास रुपये. कोथिंबीर प्रति पेंडी पंधरा रुपये, प्रति पेंडी वीस रुपये. मेथी प्रति पेंडी पंधरा रुपये, प्रति पेंडी वीस रुपये. पालक प्रति पेंडी दहा रुपये, प्रति पेंडी दहा रुपये. कांदापात प्रति पेंडी दहा रुपये, प्रति पेंडी पंधरा रुपये.